अभंगाच्या दुसऱ्या चरणात आचारसंहितेला सांगितलं. आचारसंहिता काय करा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अंतरंग आणि बहिरंग दोन प्रकार सांगितले ते अभंगातून. महाराज म्हणतात तुम्ही देवाचं चिंतन करा, नामस्मरण करा, पण गळ्यामध्ये असणारी पवित्र तुळशीची माळ घाला. काय?
संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा परिके नाही ते. साधू थोर जाना, साधू थोर जाना, थोर जाना, साधू थोर जाना, थोर जाना कलियोगी.
बाई.
हात खाली घेता का तुम्ही?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ओम चैतन्य कानिफनाथ भगवान की जय. हे पहा, सर्व ग्रामस्थांना, पाहुण्या मंडळींना मंडपाच्या पूर्वेला पंक्तीला बसून घ्यायचंय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ओम चैतन्य कानिफनाथ भगवान की जय. आज सायंकाळचे अन्न.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
हात दोन्ही ना, फोटो इकडे बघा फक्त.
इकडे बघा महाराज,
इकडे बघा, दोघे बी.
इकडे बघा,
इकडे बघा, हात हात इकडे इकडे बघायचं आता बस.
दोघं इकडे बघा.
वनाजी तू उंच शाबत तुझा आला बरं का सगळ्यांना.
दंड आयुष्य, निरोगी आयुष्य, दीर्घ आयुष्य देवो.
आता बघा, इकडे बघा जरा.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ओम चैतन्य कानिफनाथ भगवान की जय.
मुरलीवाला नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला. मनमोहन, मनमोहन, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला. भक्तासाठी तो जग जेती, भक्तासाठी तो जग जेती, कृपेसी रस झाला, कृपेसी रस झाला. मनमोहन, मनमोहन, मनमोहन मुरलीवाला.
कोण आहे? गवळण जशवंती पै सांगे, मी आले या कृष्णाच्या मागे, येणे येणे ओ श्रीरंगे, नवनीत माझे भक्षिले. मग त्यानं चोरी करायला सुरुवात केली आणि कृष्णानं चोरी करत असताना गवळणी निघू लागल्या आणि गवळणी चाललेल्या होत्या. दुडीवरी दुडी गवळणी साथे निघाल्या, गवळण गोरस म्हणून विसरल्या. परिणाम सगळ्या असलेल्या गोपाळांना सांगितल्याबरोबर कृष्णानं सांगितलं, गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागे, ते देखुनी जगदीश धावला, गोप घेऊन वेगे कन्हैया सरसर परता, कन्हैया सरसर परता, नको आरुता येवो, नको आरुता येवो, तुझा संग जातिया मथुरे जरा कैसे जावो, तुझा संग जातिया मथुरे जरा कैसे जावो. अरे तुझा संग. आज तुम्हाला पोटभर खायचं देतो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
थांबा, थांबा, थांबा.
प्रसाद मिळते ब्रह्मस्थिती. 12 वर्ष बद्रीवरुनी केली तप. नग्न देह उपरा केली, डोंबे काया घेती, विनम्र भावे वस्त्र नेसुनी मिळवी वर प्राप्ती. जय योगीराज मूर्ती. गंध केशरी सुगंध पुष्पे अत्तराची प्रीती. नेसुनी रेशमी वस्त्र भरजरी कफनी वाटती.
नामोच्चारा करणी गोडी मोजरे.